ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इकडे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेली Maratha आरक्षणावरची सुनावणी पूर्ण होईपर्यंत अकरावीची प्रवेश प्रक्रिया राबवू नये असा इशारा Maratha क्रांती मोर्चाने दिलाय. सुनावणी पूर्ण होण्यापूर्वी अकरावीची प्रवेश प्रक्रिया राबवल्यास तीव्र आंदोलन करू असं Maratha क्रांती मोर्चाचे जालन्यामधले समन्वयक अशोक पडूळ यांनी सांगितलं.
अकरावी प्रवेश प्रक्रिया जी असेल ती प्रक्रिया आमच्या Maratha समाजाचं आरक्षण जे स्थगित झालं आणि त्याला न्यायालयाने चार आठवड्याची सुनावणीसाठी चार आठवडे दिले, त्याच्यामधून दोन आठवडे उलटले आणि अजून दोन आठवडे बाकी. दोन आठवड्यानंतर जी सुनावणी होईल त्या सुनावणीनंतर यांनी अकरावी प्रवेश प्रक्रियेची प्रक्रिया घ्यावी अशी मी Maratha क्रांती मोर्चाच्या वतीनं मागणी करतो.